मसूर डाळ वगैरे वापरता किंवा बेसन पीठ, तर त्याने आणि दुधाचा वापर करता त्याच्यामध्ये किंवा दह्याचा वापर करता. दहीमध्ये साखर उचलली. शर्विन इकडे आलाय काय? काय काय केलंस? इकडच्या रूम मधून शेंगांना इकडे पसरतोय, हे बघ. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज दिवसाची सुरुवात खूप छान झाली, माझी देवपूजाही झालेली आहे आणि आता लास्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की म्हणजे तुम्ही बघितलेलं होतं की मी मसूरची डाळ आहे त्याची पावडर बनवलेली होती, तर ती कशी मी अप्लाय करते माझ्या चेहऱ्यावर ते मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, शेअर करणार आहे तुमच्यासोबत. पण तत्पूर्वी मी आत्ताच बाहेर जाऊन दूध घेऊन आले. तर मला दूध घरी लागणारच होतं, त्याच्यामुळे मी घेऊन आले. तर म्हटलं चला आज तुम्हाला जे कच्चं दूध आहे ते यूज करून मी त्याचा फेस पॅक कसा बनवते, म्हणजे क्लिन्झिंगसाठी, माझा चेहरा क्लीन करण्यासाठी मसूर डाळ कशी वापरते हे दाखवूया. तर आता मी हे मी पिशवीतलं दूध वापरते, कारण आता हे गरम करायच्या आधीच मी त्याचा पॅक बनवते. तर तो मी कसा बनवते ते दाखवते तुम्हाला. तर इथे आहे मसूरची डाळ, म्हणजे सॉरी मसूरची डाळीची पावडर जी आपण लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेली होती. तर तुमच्या चेहऱ्याला जेवढ्या पावडरची गरज आहे, पिठाची जेवढी गरज आहे तेवढी घ्यायची. त्यानंतर मी ते थोडीशी हळद मिक्स करते. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करू शकता, पण हळद आहे जसं मी सांगितलं अँटीसेप्टिक म्हणून वापरतात आणि खूप सारे तुम्ही बघितले ना स्किन केअरचे प्रोडक्ट, तर हळद ही असतेच असते, फक्त आपल्याला माहीत नसतं कारण त्याची जी लँग्वेज असते, सायंटिफिक नाव आपण त्याच्यावरती वाचत असतो. आणि आपल्या हळद जी असते ती आपल्या डेली खाण्यामध्येही असते, त्याच्यामुळे त्याचा काही साईड इफेक्ट वगैरे काही होत नाही. आणि जसं आपल्याला गरजेचं आहे एवढं दूध त्याच्यामध्ये घालून ते छान असं एकजीव करायचं. तर आता याच्यामध्ये थोडंसं दूध जास्त झालंय माझ्याकडून, ते स्किनवरती व्यवस्थित बसणार नाही पावडर, तर मी अजून थोडंसं मिक्स करते.
तर हे अशा पद्धतीने आपला स्किन क्लीन करण्यासाठी जे मी वापरणार आहे ते तयार आहे. आता ते मी हे अप्लाय करून दाखवते, माझ्या स्किनवरती, चेहऱ्यावरती अप्लाय करून दाखवते. त्याच्या आधी मी दूध गरम करून करायला ठेवते जेणेकरून ते खराब नाही होणार. आता जर आता अजून एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायला मला नक्की आवडेल की ह्या ज्या दुधाचे पॅकेट्स आहेत तर या मी स्टोअर करून ठेवते माझ्याकडे. कारण कसं होतं, सर्वांना माहीत असेल की प्लास्टिक जे आहे ते किती हानिकारक आहे, त्याचं म्हणजे ते आपण डिस्पोज नाही करू शकत किंवा ओल्या कचऱ्यामध्ये जर मिक्स केलं तर ते वेगळं वेगळं करणं खूप त्रासदायक होतं. तर माझ्या इथे ज्या गाड्या येतात तिथे असंच असतं की ओला कचरा वेगळा आणि सुका. ओला म्हणजे ज्याचं तुम्ही खत बनवू शकता असा कचरा, आणि जे सुका म्हणजे ज्याचं खत वगैरे नाही बनवू शकत किंवा ते जमिनीमध्ये मातीमध्ये ते मिक्स होऊ नाही शकत अशा गोष्टी, तर ते प्लास्टिक वगैरे सुक्या कचऱ्यामध्ये जातात. तर मी ह्या ज्या पिशव्या आहे त्या स्वच्छ करून मी ठेवते आणि एकत्रच देऊन टाकते. अदरवाईज मी आत्ता माझ्याकडे मोस्टली म्हणजे तीनशेपेक्षा जास्त पिशव्या साचलेल्या आहेत, त्या मी तशाच ठेवलेत. अशी जी माणसं येतात जे प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे ते घेतात, गोळा करतात आणि ते पुढे कंपनीला पाठवतात की त्यांचं म्हणजे कंपनी असते ती स्वतःच त्या पिशव्यांची विल्हेवाट लावते. मी हे असं दूध जेव्हा मी काढून घेते त्यावेळेला हे पाण्याने स्वच्छ धुते आणि भिंतीला चिकटवून ठेवते, म्हणजे ते पाणी निथळेल आणि पूर्ण सुकल्यानंतर मग ते माझ्याकडे जे एक बॅग ठेवलेली आहे मोठी, त्याच्यामध्ये ते मी पिशव्या अशा स्टोअर करते. तर अशा पद्धतीने मी त्याला जे कट केलेला भाग आहे तो असा डाऊनवर्ड खालच्या दिशेला जे आहे ना तो ठेवून देते, जेणेकरून पाणी आहे ते पूर्णपणे निथळत राहील आणि ते व्यवस्थित सुकले ना, सुकल्यानंतर मग ती काढून मी दुसऱ्या पिशवीमध्ये ठेवून देते, म्हणजे मला पुढे ते द्यायला सोपं जातं किंवा त्याच्यामध्ये वास वगैरे राहत नाही दुधाचा. तर चला, आपलं आता दूध गरम होतंय आणि आता ही आपला हे पण रेडी झालेलं आहे. तर आता हे मी अप्लाय करून दाखवते तुम्हाला मी कशी अप्लाय करते ते. स्किनला मसूर डाळचे पीठ जे आहे ते लावायचं आहे, त्याच्यामुळे मी हे असं एक बेल्ट लावलेला आहे, जेणेकरून काय होईल की इथे जे माझे आहेत ना बेबी हेअर्स ते मध्ये येतात, तर ते तिथेही पीठ लागलं जातं आणि ते सुकतात. त्याच्यामुळे मी ते मुद्दाम बेल्ट लावलाय जेणेकरून मला व्यवस्थित करता येईल. आणि आता तर मी मी शक्यतो जे आहे ना हे हातानेच यूज करते. मी याच्यासाठी म्हणजे चेहऱ्याला असं काय लावण्यासाठी शक्यतो मी ब्रश वगैरे अप्लाय नाही करत, कारण नंतर ना आपल्याला असं रब करावं जेव्हा लागतं, मसाज जेव्हा करावा लागतो तेव्हा तो हातानेच करायचा असतो, त्याने व्यवस्थित होतो. तर त्याच्यामुळे मी हे लावताना सुद्धा हाताचाच वापर करते. तर मी काय झालं, हे लागले हाताला माझ्या. अच्छा काय आहे हे, ये तुला लावून देते गाणं, ये इकडे. तर आता हे मी पूर्ण स्किनला लावून झालेलं आहे. तर फक्त चेहऱ्यालाच नाही गळ्याला सुद्धा लावलेलं चांगलं असतं, कारण आपला जो ओपन एरिया असतो तर हा पोर्शन जो असतो तो सुद्धा सतत लाईटमध्ये येत असतो, उजेडात येत असतो, त्याच्यामुळे तिथे सुद्धा थोडासा काळपटपणा असतो नेहमी. तर तिथे हाताला लावलं तरी चालतं, कारण मी स्वतः हात आणि पाय जे ओपन एरिया आहे तिथे लावतेच. तर आता मी फक्त तुम्हाला चेहऱ्यालाच अप्लाय करून दाखवते, तुम्ही ते सेम तुम्ही हाताला आणि पायाला प्रोसेस करू शकता. हे थोडा वेळ मी सुकू देते आणि किंवा मग सुकल्यानंतर मसाज, कधी कधी असं होतं की सुकल्यानंतर मी मसाज करते. तर जसं मी सांगितलं तुम्हाला की त्यानंतर थोडंसं ड्राय झालं ना की जे आपल्या चेहऱ्यावरती एकदम बारीक जी लव असते तर ती निघून जाण्यासाठी मदत होते. आणि ज्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीनं हे जे मसूर डाळ आहे ती एक प्रकारे ब्लिचिंगचं काम करते, क्लीन होते आपली स्किन, किंवा आपल्याला जर ब्लॅक हेड व्हाईट हेडचा प्रॉब्लेम असेल तर तो कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. इथे आता तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की जी मसूर डाळ आहे ती आपण रोजच्या खाण्यामध्ये, रोजच्या म्हणजे आपण रोज नाही करत, बट आपल्या खाण्यामध्ये ही डाळ असते, सो त्याचा असा काही साईड इफेक्ट वगैरे काही होत नाही. पण असं असतं की काहींना इंटरनली प्रॉब्लेम जे असतात, मेडिकली प्रॉब्लेम असतात, किंवा ज्यांची जी स्किन असते ती अति जास्त सेन्सिटिव्ह असते, एवढी म्हणजे की खूप जणांचं असं मी ऐकलंय की त्यांना एखाद्या गोष्टी त्यांच्या शरीरात गेल्या तरी त्यांना ॲक्ने वगैरे येतात. तर असे जे असतात त्यांनी हे डॉक्टरांना किंवा तज्ज्ञ लोक जे असतात त्यांचा सल्ला घेऊनच या गोष्टी अप्लाय कराव्यात. असं म्हणत नाही की प्रत्येकाने करायला हव्यात. आता माझ्या स्किनला ह्या गोष्टी सूट होतात कारण मी वर्षानुवर्षे हे वापरते, त्यामुळे मला त्याचा काय प्रॉब्लेम होत नाही. पण माझं असं सजेशन असेल की तुम्ही हे ट्राय करून बघा. आता ज्याला त्रास होत नाही त्यांनी, ज्यांची नॉर्मल स्किन आहे त्यांनी हे ट्राय करून बघा. तुम्हाला लक्षात येईल की ज्यावेळेला तुम्ही हा क्लिन्झिंग म्हणजे हे मसूर डाळ वगैरे वापरता किंवा बेसन पीठ, तर त्याने आणि दुधाचा वापर करता त्याच्यामध्ये किंवा दह्याचा वापर करता, तर हे जे तुमचे ब्लॅक स्पॉट असतात किंवा पिगमेंटेशन असतात तर ते फेड होण्यासाठी मदत होते. ते हळूहळू जातात. असं नाही की आज तुम्ही एक बेसन पीठ लावलं, मसूर डाळ लावली किंवा काहीही लावलं, कोणतंही औषध किंवा काहीही लावलं स्किनवरती की लगेच त्याचा इफेक्ट होईल आणि दुसऱ्या दिवशी तुमचा तो डाग वगैरे जे आहे ते निघून जाईल, तर असं बिलकुल होत नाही. त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. पण ऑब्व्हियसली जसं मी सांगितलं, जर तुमच्या स्किनला ती गोष्ट सूटच होत नसेल तर कधी कधी तो त्रास वाढू शकतो. त्याच्यामुळे थोडंसं जर ज्यांची अति सेन्सिटिव्ह स्किन आहे तर त्यांनी तज्ज्ञ लोकांना विचारून हे वापरलं तर जास्त योग्य होईल असं मला वाटतं. बाकी आपल्या खाण्यामध्ये वगैरे ह्या गोष्टी असतात, मसूर डाळ असते, दूध असतं, तर आपल्याला माहीत असतं की आपल्याला कोणत्या गोष्टींचा त्रास होतो, त्याच्यामुळे त्यांनी अवॉइड करावं या गोष्टी. तर अशा पद्धतीने तुम्ही ज्या वेळेला मसाज कराल सर्क्युलर मोशनमध्ये, आता मी हे एकाच हाताने दाखवते कारण मला इमर्जन्सीमध्ये बाहेर जावं लागलं की शर्वीला वगैरे गाणं चेंज करून द्यावं लागलं, तर माझा हात चांगला हवा आहे स्वच्छ म्हणून मी एकाच हाताने करते. अदरवाईज हे दोन्ही हाताने या पद्धतीने तुम्ही सर्क्युलर मोशनमध्ये करू शकता. तुम्ही जेव्हा अशा पद्धतीने मसाज करताना त्याच्यामध्ये दूध असेल आणि हे, तर तुम्हाला लक्षात येईल की जी स्किन असते ना ते सॉफ्ट होते. आता हे जेव्हा तुम्ही स्किन धुणार ना त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की ही जी स्किन असते ते आपली नेहमी जशी असते त्याच्यापेक्षा सॉफ्ट झालेली आहे, कारण लगेच ना स्किनमध्ये फरक पडतो या गोष्टी केल्याने. तर हे थोडंसं ड्राय पण झालं आता आणि माझा मसाज पण करून झालेला आहे स्किनला व्यवस्थित एकदम. तर मी हे क्लीन करते. तर मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये मला माहीत नाही किती फरक दिसतोय, पण तुम्ही फील करू शकता जी तुमची स्किन आहे ती जशी आधी म्हणजे तुम्ही हे जे मसाज करता ना त्याच्या आधी जशी असते तशी नाही, लगेच हे ना सॉफ्ट होऊन जाते, कारण हे दुधामुळे होतं. दुधामध्येच तसे पोषक तत्व असतात ज्याच्यामुळे आपली स्किन जी असते ती अशी सॉफ्ट होऊन जाते.
तर जर तुम्हाला असा पॅक नसेल लावायचा तर अजून एक गोष्ट आहे जी मी सुद्धा करत आलेली आहे. जर तुम्हाला असं बनवणं होत नसेल तर फक्त साधं दूध घ्यायचं आणि एखादा कॉटन कापूस घ्यायचा, त्याच्यामध्ये डीप करून फक्त तुम्ही स्किनवरती जरी फिरवला ना तरी सुद्धा तुमची स्किन लगेचच तुमच्या स्किनवरती फरक होत म्हणजे दिसून येतो लगेच. आता हे झाल्यानंतर मी इथे माझं जे डेली रुटीनमध्ये जे सनस्क्रीन आहे मी ते लावते. नेहमी हे सनस्क्रीन लावावं. जरी तुम्ही उन्हात वगैरे जात नसाल तरीही घरामध्ये सुद्धा असं असतं की जे लाईट्स असतात त्याचे रेज असतात किंवा तुम्ही सतत गॅस जवळ असता तर गॅस जवळ असता त्याची जी फ्लेम असते ती ती सुद्धा आपल्या स्किनवरती लागून सुद्धा आपली स्किन खराब होते. तर जर आपल्या स्किनची काळजी घ्यायची असेल तर नक्की हे करायला पाहिजे. जर म्हणजे हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी मी कसं अप्लाय करते मसूर डाळ हे मी दाखवलेलं आहे आणि माझा जो लास्ट व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी मसूर डाळची मसूर डाळीची जी पावडर बनवलेली होती तर तेव्हा मी हेही सांगितलेलं होतं की तुमची स्किन खराब कशा कशामुळे होते, काही कारणं सांगितलेली जी माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये आलेली आहेत. ऑब्व्हियसली मी ज्या गोष्टींना मी फेस केलेलं आहे किंवा अजूनही करते अशा गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. तर तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील की तुम्ही कदाचित त्यातून जात असाल तर तुम्हाला लक्षात येईल की तुमच्याबरोबर ही सेम प्रॉब्लेम होत आहेत. तर तो व्हिडिओ नक्की बघा. मी तो व्हिडिओ त्या व्हिडिओची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित बघता येतील. तर अशा पद्धतीने आता हे सर्व करून झालेलं आहे. हे फक्त मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी आत्ता अप्लाय करून दाखवलं. तर सर्वात आधी मी जी बटाट्याची भाजी बनवणार आहे त्याच्यासाठी एक थो छोटी तयारी म्हणजे मिरची आणि मीठ यांचं एक वाटण करून घेते. तर इथे घाईमध्ये साखर उचलली, ठीक आहे. मिरच्या घेतलेत आणि इथे जेवढी तुम्हाला भाजीला मीठ लागणार आहे त्याच्या अंदाजाने मीठ घ्यायचं. तर आता इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेत आणि हे दोन्हीही मी नाही वापरणार भाजीसाठी, दीडच वापरेन. एकदम छोटा जो पार्ट असेल तो याच्यामध्ये जी खिचडी बनवणार आहे त्याच्यात वापरणार आहे, त्याच्यामुळे खिचडीला चांगली चव येते. तर शक्यतो मी उकडलेले बटाटे का वापरते, कट करूनही तुम्ही वापरू शकता, म्हणजे तशी तशी बनवतात, पण उकडलेल्या बटामुळे तो ना खिचडीमध्ये सुद्धा एक मऊपणा येतो, तर त्याच्यामुळे उकडलेले बटाणे बटाटे मी वापरते नेहमी.
आता हे कट करून घेते. मसाला ऑलरेडी तयार आहे. एक्स्ट्रा दोन मिरच्याही काढले ज्या मी खिचडीमध्ये वापरणार आहे आणि जो जे वाटण केलेलं आहे ते भाजीसाठी वापरणार आहे. तर आता मी या दोन मिरच्याही थोड्या कट करून घेते, बटाटे कट करून घेते आणि फोडणी देते लगेच. हे ना मी रात्रीच शाबू भिजत घातलेला, तर तुम्ही बघा हा किती छान शिजलाय. म्हणजे असा प्रेस केला तरी लगेच हे होऊन जातोय, तुटतोय. तर कधी कधी असं पण होतं की चिवट असतात शाबू, तर शाबू सुद्धा खिचडी चांगली होण्यासाठी शाबू सुद्धा चांगला असणं गरजेचं आहे, तर खिचडी चांगली बनते. अदरवाईज ते मग खूप चिकट होऊन जाते किंवा मग जे ज्याच्यामध्ये तुम्ही करता कढईमध्ये, तर ते कढईला सतत खाली चिकटते. तर मी इथे काय करणार आहे, जी भिजलेला शाबू आहे त्याच्यामध्येच आधीच मी आपलं शेंगदाण्याचं कूट आणि मीठ दोन्ही मिक्स करून घेते, आधीच घेते, म्हणजे मला परतताना मी फक्त ते एकत्र केलेलं जास्त मिश्रण तेच वापरते, वेगवेगळं सेपरेट नाही करत. कधी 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 करते. मिरची आणि मिठाचं जे वाटण होतं ना ते तेलामध्ये घालून परतलंय. थोडासा आपल्याला यातला मिरचीचा जो कच्चेपणा असतो तो गेला ना की लगेचच त्याच्यामध्ये मी थोडंसं एक दोन चमचे कूट घालते. तर त्या वाटणमध्ये ना उकडलेले बटाटे, दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट एवढं घालून छान परतलं आणि वाफ काढून घेतले. बराच वेळ झाला मी विसरले, टिकली काढलेली होती, लावायचीच विसरले. माझी आता खिचडी पण झाली बनवून. सोबतच आता मी जेवताना घेतेय नेहमीप्रमाणे ताक आणि इकडे आपली भाजी पण तयार आहे. आता जोपर्यंत उन्हाळा आहे ना तोपर्यंत अशा देशी काकड्या भेटतात वरचीवर आणि छान लागतात. त्या सिटीमध्ये म्हणजे शहरामध्ये शक्यतो अशा मिळणं कठीण आहे, पण गावच्या साईडला या दिवसात उन्हाळी काकड्या म्हणतात त्याला, ह्या नेहमी असतात. मी तर त्या बाबतीत खूप लकी आहे, कारण मला मला खूप जास्त आवडतात. आणि आता जेव्हापासून शहरात राहतोय ना पुण्या मुंबईत, तर अशा काकड्या भेटत नाहीत, तर या फक्त अशा गावीच मी बघितलेत. आता माझं हे जेवण तयार झालंय फायनली, गरमागरम आता जेवण घेते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा, आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.